Aawaz Maharashtracha.
Shiv Sena Shinde गटाचे सहसंपर्क प्रमुख तथा ऐरोलीचे विभाग प्रमुख बंडू केणी यांच्या वाढदिवसानिमित्त ऐरोलीत विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत बंडू केणी यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला. बंडू केणी यांच्या हस्ते खासदार नरेश म्हस्के यांना सन्मानित करण्यात आले. महिलांनी खासदार नरेश म्हस्के यांचे औक्षण करून स्वागत केले. प्रभागातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य आणि वैद्यकीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अनेक गरजूंना मोफत छत्री वाटप करून बंडूदादा केणी यांनी सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक तथा शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला वाढदिवस फक्त फ्लेक्स लावून जाहिरातबाजी न करता सकाळपासून अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. अगदी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, आता ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गावातील मंडळांचा सत्कार असा भरगच्च कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे. सामाजिक उपक्रम आज माझ्या हस्ते त्यांनी केलेले आहेत, त्यांना सुद्धा शुभेच्छा देण्याकरता या, या ठिकाणी मी आलेलो आहे.
भरत गोगावले यांनी ठाण्यामध्ये शिंदे गट, महायुतीमध्ये शिंदे गट हे भाजपचे मोठा भाऊ मानला जातो असं वक्तव्य केलं. तुम्ही काय सांगाल?
काय काय म्हणाला, आम्ही वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आलेलो आहोत आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहोत. राजकारण आपण नंतर करूया, ऐंशी टक्के समाजकारण आपण करतोय, राजकारणाचे प्रश्न उद्या विचारा. आमची युवा सेना बघा अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली वार्डा वार्डात, नाका नाकार विभागापर्यंत जात आहेत, लोकांशी बोलतायत, लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत आणि त्याचं कसं निराकरण करता येईल याकरता ते प्रयत्न करतायत. खूप चांगलं काम युवा सेना या ठिकाणी करते.
आज मी सकाळी नऊ वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला होता. वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवण्याचं एकच उद्दिष्ट होतं की आज जे आपल्या समाजात जे वातावरण बिघडलेलं आहे त्यासाठी आज आम्ही एक शंभर एक झाडं लावून ते वातावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न करण्यासाठी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर आम्ही आरोग्य शिबिर घेतलं. आरोग्य शिबिर यासाठी घेतलं की आज बरेचसे लोकांना नाना प्रकारचे आजार इकडे होत आहेत, त्यासाठी आम्ही सर्वांचं फोर्टिस हॉस्पिटलतर्फे पूर्ण आरोग्य शिबिर घेतलेलं होतं. त्यात जवळजवळ दोनशे लोकांनी सहभाग घेतला. त्यानंतर आम्ही दुपारी संध्याकाळी इथे आता छत्री वाटप आणि आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांना संसदरत्न पुरस्काराने गौरविले. त्यानंतर आता ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप, महिलांसाठी पर्स वाटप आणि सर्व नागरिकांसाठी जिथे जमलेले सर्व प्रभागातील मंडळासाठी आम्ही स्नेह स्नेहभोजनाचा स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, दिवा कोळीवाडा, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.